अहो ज्यांनी माळ घातली त्यांनी तर चिंताच करायची नाही. महाराज म्हणाले फकीर होकर फिकीर करताय ओ साला गधा है. काय फकीर होकर फिकीर करताय ओ साला. अरे महाराज होऊन जेवायचं ताण घ्यायचा नाही, कुठं बी यजमान तयारच आहे. फक्त आपलं अंतःकरण निर्मळ पाहिजे. स्वतःच्या जावयापेक्षा लोक महाराजाला जास्त जीव लावतील, फक्त नीट वागलं पाहिजे. बाकी बाकी आहे ना, काय जीव लावतात लोक महाराजाचा. हे बघा ना, काय तुमचा आमचा काय संबंध असतो का काय? नुसत्या फोनवर तारखी घेतात लोक महाराज. 800-800 किलोमीटर येतात, पण त्याला माहिती का ह्यो नुसता बुकात लावीन का काय करीन. हा विश्वास आहे ना महाराज. इतके लोक आपल्याला जीव लावतात महाराज. फक्त माणसाचं वागणं चांगलं पाहिजे. अहो देव सगळ्याला देतो महाराज, कुठून देतो मेळ लागत नाही. देवाने आपल्याला सगळ्याला प्रत्येकाला ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या लेवलनी दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे. कुठून देतो? कधी कधी देव आपल्याला बुद्धी देतो, कधी कधी शक्ती देतो, कधी कधी आपल्याला संकट आल्यावर एखादी व्यक्तीच आपल्याकरता पाठवून देतो महाराज. हो, ही व्यक्ती कोण असती? व्यक्ती नसती, साक्षात कोण असतो? दादा नाही घाबरू नका, ते साक्षात कोण असते? देव असते महाराज. एका माणसाच्या बायकोचं ऑपरेशन होतं, 10,000 रुपयाची गरज फक्त त्याला. पण ते काय महाराज शिवराज बा, आपल्याजवळ पैसे आहेत तर लोक आपल्याला ओळखीत. पैसा धंदा असा आहे, तुमच्याजवळ मोटरसायकल असली ना तर लोक तुम्हाला मोटरसायकल उसनी देतील का? आपल्याजवळ नसल्यावर ज्याला पैसा आहे का त्यालाच लोक पैसा देते. 10,000 रुपयाची अडचण त्याला, आणि उद्या जर बायकोचं ऑपरेशन नाही केलं तर बायको मरते. काय करावं? रात्रीचे 10 वाजले, गावात सगळ्याला पैसे मागितले महाराज, पण नाही ओळखले लोकांनी. डोळ्यात पाणी आलं. लग्न करणं सोपं नाही महाराज. बायको ज्याला सांभाळणं होती त्यांनीच लग्न करावं, इतका धंदा सोपा नाही. कारण ते दुःख असं आहे महाराज, लग्नाचं दुःख. आवाज तर होत नाही आणि आग झाल्याशिवाय बरं आहे कोणाला सांगता बी येत नाही ना, कारण लाज वाटत नाही सांगायची, कमी पाण्याची लाज वाटते. काय करा, डोळ्यात पाणी आलं महाराज. नाही पैसे दिले म्हणे. गावात एक असं प्रभू रामचंद्राचं मंदिर होतं महाराज. मंदिरात गेला महाराज डोळ्यात आणि ढसढसा रडू लागला आणि देवापुढं भजन चालू केलं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम भजन चालू केलं. पण तितक्या रातचं महाराज 11 वाजले, 12 वाजले, 1 वाजले, डोळ्यातलं पाणी काय थांबाना आणि भजन बी थांबाना. पण ते 1 वाजता महाराज रात्री एका माणसाला झोपत लागणार. अगर्भ श्रीमंत, कारण श्रीमंताला झोपा लागत आहेत का गरीबाला? नाही. तुम्ही बघा ना कोणाला झोप लागत? अहो वारकरी माणसं आहेत ना, हे इथं मंडपात पडले की झोपली. अयो, हे मोठ्या लोक आहेत ना महाराज, यार लय दलिंदर झोपी नाही, यायला झोपात लागत नाही. असं बघत आहेत पत्राकडून, या लय लोकांच्या संडाचे पैसे आणले आपण. त्याच्या ते डोक्यात ते घुमतच राहते ते असं, त्याला ते पैसा असत ते गप्प बसू देत नाही मला. महाराज तुम्हाला सांगतो, आणि तिचा पैसा माणसाला कवा सुखाने जगू देत नाही, कवा. त्या लोकाला 50-50 लाखाच्या गाड्यात महाराज बसायला, पण यायचं कुठं कुठं दुखत आहे. अहो काय नाही हो महाराज, हे सतत असमाधानी आहेत. ज्ञानोबारायाची ओळी माना, ज्ञानोबाराय म्हणले जे गरीबाचं खातेत ना हयातीत तर नाही, पण मेल्यावर बी मी त्याला सुख लागू देत नाही. हो, आणि मेल्यावर बी अशा नरकात टाकतो ज्या नरकात त्याला बघायला सुद्धा कोणी येत नाही. त्याच्यामुळं माणसानी खावा पण लिमिट मध्ये खावा. काय झालं? खा बाबा, कोण खायला नाही. आता मला सांगा, सगळ्याची बेजारी कशा करताय? आता इतक्या लांबून गारव्यात इथं बोंबलत आलो मी, कशा करता? हा म्हणा पैसा करता का ना? कशा करता आले मला? कीर्तना करता बघा. हा? बेजारी सगळ्याची पैसे करता मान्य, पण आपल्याला लागन तितकंच घ्या, जास्त जमत नाही, झोप लागत नाही मला. हे श्रीमंत माणसं बेचैन असतो. त्याला असं मंदिराकडे गावाचे, आणि त्याच्या कानावर आवाज गेला कशाचा? हरे राम हरे राम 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 हरे हरे. कानावर आवाज गेला. तो म्हणे या 1 वाजता कोण भजन करायला बुवा, निष्ठावंत वारकरी दिसायला कोणतरी. गेलं मंदिरात, ए कोण आहे रे? काय करतात ते मीची, काय काम आहे? डोळ्यात तर पाणी यायले. काय सांगू मला, सांगू वाटत नाही. अरे सांग नाही ना, बोलू वाटत. अरे पण गरज काय? काय नाही म्हणले मालक, हात जोडले. आपल्याकडं एखादं कोणी काम करून घ्यायचं असेल ना, माणसांना जरा नम्र झालं पाहिजे. हा महाराज, उद्या बायकोचं ऑपरेशन आहे, 10,000 रुपयाची गरज आहे. उद्या जर ऑपरेशन नाही केलं तर बायको जगत नाही. अरे येडायस काय, पैसा करता काय भजन करतो का तू? म्हणजे काय करावं महाराज, लोकाला मागून बघितले पण गावात रुपया कोण द्यायला नाही. मग लोकापाशी रडण्यापेक्षा देवापाशी रडायला चांगलं, म्हणून देवापाशी आलो. अरे म्हणले किती पैसे पाहिजे? 10,000. हे धर म्हणे 20,000. पुन्हा जर तुला पैसे लागले ना देवापाशी बोंबलं जाऊ नको. हे माझं कार्ड आहे, मोबाईल नंबर आहे, हे धर तुझ्यापाशी ठेव आणि मला लागल्या वेळ आल्यावर फोन करीत आहे. तो काय म्हणलं माहिती का? जरा ध्यान देऊन ऐका तर कळ. तो म्हणला काका तुमचा मला मोबाईल नंबर न ग, <laughs> तुमचं मला कार्ड न ग, मग तुम्हाला रात्री ज्याने 1 वाजता इकडं पाठवलंय का त्याचा नंबर माझ्याकडे.
ही ताकद आहे महाराज. कोण देव देतो महाराज. बघा तुम्हाला मेळ लागू देत नाही, फक्त देतो महाराज. देताना बी देतो आणि नेलेलं बी मेळ लागू देत नाही बरं. हा, जर लोकांचे आपण पैसे खाल्ले असते ना, देव कुठं तरी काढून घेतो, पण याला मेळ लागू देत नाही. ह्यो मग तू या बा तो कुंकड गेले मिळत नाही, कुंकड नाही त्याचे हाणलेलेच गेले बा. ही ताकद देवाची महाराज. येतो ना ती म्हणे देव देता आहे, देव देता येतो छप्पर फाडके देता है अर्धी मनी, और लेता है तो चमड़ी उधड़ के लेता है. विठाला विठाला. काय काय देवाने दिलं नाही महाराज आपल्याला? काय दिलं नाही सांग ना? सगळं दिलंय महाराज. आज चांगले हात दिले, पाय दिले, सगळे
दिले इंद्रिय हात पाय.
गोड प्रमाण दिलं आमच्या पावशी महाराजांनी. टाळी वाजवा एकदा बेस्ट. दिले इंद्रिय, हात पाय कान सगळं दिलंय महाराज. पुन्हा जिथले तिथे दिलंय महाराज. ज्याला हात नाही का त्यालाच हाताची किंमत आहे, ज्याला पाय नाही त्यालाच पायाची किंमत आहे, जे आंधळ त्याला डोळ्याची किंमत आहे. आपल्याला पार्ट्याची किंमत नाही राहिली महाराज. नरदी आपल्याला मिळालाय का कळालाय? बोला ना. हा मिळाला कळाला? मायबाप आपल्याला मिळाले का कळाले हो? मिळाले कळाले. बायको मिळाली का कळाली हो? मिळाली बी. सगळं तिथंच ऐकतो म्हणून कळाली. बायकोच्या पुढे चलत काय आपलं? इमानदारीनं सांगा, आपल्या माईनं आपल्याला हाका मारल्या लवकर आवाज येतो का बायकोन मारल्या? आईनं हाका मारली बाळू कोण बोलू, नुसतं बायकोन म्हणा होय हो आलो. एका मिनिटात नाही ना, हे काय चुकीचं आहे का? हा
माता माऊली पाचारीता, शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेही, एका जनार्दनी स्मरणाता. माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, एका जनार्दनी स्मरणाता.
वा, टाळी वाजवा, बेस्ट महाराज आहे. माता माऊली, माता म्हणजे माय, माऊली पाचारिता, पाचारण म्हणजे बोलावणं, शब्द नाही दिला.
पाचारी.
मग फजिती कशी होती?
बहिरा.
बायरा झालो या जगी, बायरा झालो या जगी. लय मजा आहे महाराज, नाणेगावला लईच वातावरण राहतो, काय मजा आहे महाराज. असं वाटायला 12 वाजता सोडून नाही महाराज, पण तुम्ही बसले पाहिजे ना. होय, बसता का? वरचं काय वाढून देता ना? अरे वाढून मला हपकं दे बघ. अवघा आपला केला इशारा जाता जाता, तशी काय अडचण नाही. मजा आहे महाराज, सगळा आनंद आहे, जाऊ दे. माता माऊली नरदे जर मिळाला असता तर वाईट धंदे माणसाने केले असते का? अजिबात नाही. नरदे मिळाला का कळालाय? इमानदारीने मला सांग. महाराज पावशे महाराज सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले माझे परमस्नेही परममित्र युवा कीर्तनकार आता भागवताचार्य आमचे दिगंबरजी महाराज नखाते महाराज आवर्जून उपस्थित आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संगीत विशारद संगीत अलंकार आमचे हरिभक्तीपरायण आदिनाथ महाराज गिरी महाराजांच्या माध्यमातून विद्यार्थी आज सुद्धा घडतात. विद्यार्थी महाराज नाही, महाराजांचे विद्यार्थी महाराज आवर्जून उपस्थित आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंग सम्राट हरिभक्तीपरायण आपल्या गावातले गोड रत्न माझे अत्यंत जिवलग मित्र आमचे शिवराज महाराज चव्हाण महाराज उपस्थित आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंग सम्राट आमचे परमस्नेही सुजित महाराज, आडनाव काय महाराज? नाईक नवरे महाराज सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण ज्यांच्या मुखारविंदातून तुम्ही पहिली चाल ऐकली आमची हरिभक्तीपरायण वाघ गुरुजी, नाव वैजनाथ महाराज वाघ आवर्जून उपस्थित आहेत. दीपक महाराज सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. आणि आमच्या संपूर्ण संस्थेतील विद्यार्थी मंडळी गावातले का? वा वा वा, टाळी वाजवा एकदा, बेस्ट मारा.
संपूर्ण विद्यार्थी मंडळी सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद. आणि बाहेरगावरून सुद्धा बरेचसे महाराज लोक आज कीर्तनाला आलेले. आमचे परमस्नेही युवा कीर्तनकार आमचे कृष्णा महाराज शिनगारे ते आवर्जून उपस्थित आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंग सम्राट माझे परमस्नेही सुमित महाराज ते आवर्जून उपस्थित आहेत. यूट्यूब चॅनलवाले आहेत, साऊंड सर्व्हिसवाले आहेत, आपल्या गावातलेच यूट्यूब आहे. हा जाऊ दे, ते आले आले म्हणलं होतं नको, पण ते नाराज झालं, त्याच्यामुळे म्हणलं राहू दे आता ते सुद्धा. आणि आमचे अत्यंत आमचे जिवलग मित्र आमचे हस्त पोखरीकड साऊंड सर्व्हिसवाले, एकदा जोरदार टाळी वाजवा. बऱ्याच मस्तक माझा पायावर
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, मस्तक माझे पायावर या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
मस्तक माझा पायावर या, मस्तक माझा पायावर या,
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक माझा पायावर. हुकून चुकून एखाद्याचं नाव राहण्याची दाट शक्यता आहे. आम्ही ज्यांच्या घरी जेवलो माझे परमस्नेही परममित्र आमचे भरतदादा शिंदे आलेत का? आलेत का?
ते तिकडे माग.
खूप वारकर प्रेम करणार महाराज जिव्हाळ्याचं व्यक्तिमत्व आमचे भरतदादा, ते आवर्जून उपस्थित आहेत. गावातील संपूर्ण ज्ञाताज्ञात कीर्तनकार प्रवचनकार कोणी असेल त्यांच्या चरणी माझा माथा मस्तक माझा पायावरी वारकरी संतांच्या. या गावामध्ये येण्याचा मला वाटतं तिसऱ्यांदा योग आहे की नाही शिवराज महाराज? महाराजांनी याचा सप्ताह ते 3 दिवसाचा कार्यक्रम होता आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये, तिथे सेवा झाली. आणि आपल्या सप्त्यातला आता हे दुसरा योग आहे. द्यावे तेवढे तुम्हाला धन्यवाद थोडे आहे. जगद्गुरु तुकोबारायचा अभंग आहे. पाठांतरातला जरी सर्वांच्या नसला तरी अभंग सोपा आहे. भोग भोगावरी द्यावा संचिताचा करून ठेवा. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून ज्याला समाधानी जीवन जगायचं त्याच्याकरता काही मार्गदर्शन करतात. सज्जन आहो, मानवी जीवन जगत असताना बऱ्याचशा माणसाच्या जीवनामध्ये अडचणी आहेत. तसं म्हणायला गेलं तर माणसाचं जीवनच अडचणीने भरलेलं आहे. तर अशा काळामध्ये समतोल कसं जगायचं हे फक्त संताकडून शिकायला मिळतं महाराज. बरेच लोक म्हणतात कीर्तनाची काय गरज आहे एवढ्याले महाराज लोकांना पैसे द्यायची काय गरज आहे, एवढ्याले सप्त्याला पैसे खर्चायची काय गरज आहे. पण महाराज तुम्हाला सांगतो, भरकटलेल्या समाजाला एका जागेवर आणण्याचं काम फक्त कीर्तनच करतंय. विठ्ठला हो, बाकी कुठेही हे घडू शकत नाही महाराज. माणसाच्या जीवनामध्ये सध्याच्या काळात जर आपण विचार करू गेलो तर माणसाला काहीच कमी नाही महाराज. फक्त माणूस समाधानी नाही महाराज. सगळं आहे माणसाला. पहिल्या काळाचा जर आता काळाचा जर आपण विचार करायला गेलो तर पहिल्या काळात आणि आताच्या काळामध्ये लय बदल झाला महाराज. पहिल्या काळाने लोक तुम्हाला सांगतो खायला नव्हतं म्हणून मेले का जास्त खाऊन मेले? बोला ना. खायला नव्हतं म्हणून मेले. आता खायला नाव म्हणून मरायली का कचून खायलेत म्हणून मरायले? खरं सांगा मला. पहिल्या काळात महाराज अन्न भेटत नव्हतं हो महाराज. पहिल्या काळात हे असं गोडधोड काय कधी खायला मिळत नव्हतं महाराज. आता आपण हे गुलाबजांबू पुरणाची पोळी रोज खातो महाराज. पहिल्या काळात असं रोज खायला नव्हतं महाराज, कधीतरी सणावाराला खायला मिळायचं. आणि पहिल्या काळात आता तुमचं वय बरंच आहे महाराज, हे आपण ताट आणि तांबे घेऊन जेवायला गेलेलं आठवतंय का तुम्हाला? अहो काय वातावरण राहायचं महाराज, ते लईच भारी वातावरण. तुकोबाराय म्हणले ते माणूस आवतन म्हणायचे त्याला, काय म्हणायचे? आवतन कवा येऊन म्हणून माणसं वाट बघायची महाराज. आम्हाला कोणी जेवायला सांगतं का? काय काल बदलला शिवराज महाराज. एखाद्या द्वादशीची पंगत असली ना 100 बाऱ्या जाऊन माणसाला सांगावं लागतं राव, तरी ते तुम्हाला सांगतो जेवायला येतंय का? किती काळात बदल झाला महाराज. खायला भरपूर झालाय लोकांना, बरं पैसे नाहीत का लोकांकडे? आता एवढे मंडपात बसलेले माणसं आहेत का एका एका माणसाकडे एवढा पैसा आहे? आपण एका माणसाचा सहज काटा काढू शकतो, तितका पैसा आहे का नाही? माणसाजवळ पैसे झाले तर अन्न खायला भरपूर आहे, बरं सगळे निवारा बी आहेत. पहिल्या काळाने असले स्टाईल फरचीचे घर होते का महाराज? सांगा बरं मला तुम्ही. आज किती बेकार परिस्थिती होती. सगळा काळ सुधरत गेला माणसाचा. सगळं भरपूर आहे माणसाला, खायला भरपूर आहे, प्यायला भरपूर आहे, लिहायला भरपूर आहे, पण माणसाच्या जीवनातलं समाधान हरवलंय महाराज. कायम माणसं बेचैनी, समाधान लागच नाही, सुख समृद्धी शांतता नाहीच, माणसं बेचैन आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये जर आपल्याला शांत चित्ताने जीवन जगायचं असेल तर याला फक्त संत कारणीभूत आहेत. कारण आपलं जीवन जे चाललंय का हे सगळं तुम्हाला सांगतो प्रारब्धावर चाललंय. आता केलं आपण, आता जे भोगायलो हे मागं केलेलं भोगायलो, आता जर चांगलं केलं तर पुढं चांगलं भोगायला मिळेल. विठाला बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये प्रश्न आहे महाराज. आम्ही जसा सप्ताह झालो तसं आमची पंगत खंडू दिली नाही, जसा सप्ताह चालू झाला तशी आम्ही देणगी द्यायला लागलो. जेव्हापासून वारकरी संप्रदाय आमचा जन्म झाला तेव्हापासून आम्ही परमार्थ करतो आणि आमच्या जीवनामध्ये वाईट दिवस काय येते प्रत्येकाला प्रश्न पडतो महाराज, सगळ्याला. आपलं चांगलं करून चांगलं का व्हायला असं पडतंय का नाही कधीतरी माणसाला? हा, अहो काय सांगावं म्हणले, जो ज्वारी पिकवायला तो बाजरी खायला, जो बाजरी पिकवायला तो ज्वारी खायला, आणि जो काहीच पिकना तो आट्याच्या गव्हाच्या पोळ्या खायला, असं वाटतंय का नाही का वाटतंय? माणसाच्या जीवनात प्रश्न पडतो बुवा, आपण चांगलं करून आपल्या जीवनात वाईट का होईल? अहो आपल्याला प्रश्न पाडा याच्यात नवल नाही, तुकोबारायला प्रश्न पाडावा.
देवा तुझा माझा कार्य वैना पार, देवा तुझा माझा कार्य वैना पार, दुःखाचे डोंगर दाखवी देवा, दुःखाचे डोंगर दाखविशे.
देवा तुझा माझा कार्य व्हायला कर. देवा सांग ना, तुझा माझा का बांधाला बांधे का, सांग ना देवा. अरे दुष्काळ पाडा बरं पडू दे, बरे झाले देवा निघाले बरं. नुसतं दुष्काळ पाडा देवा बरोबर आहे, दिवाळा निघलं बरोबर आहे, पण बायको सुद्धा गेली का नाही महाराज? आ अहो बायको मेली ना, बाईन मरी, बायको मेली ना. स्त्री एका अन्न अन्न करिता. मला सांगा, तुकोबरायची बायको मेली तरी तुकाराम महाराज काय म्हणले? बरे झाले.
देवा.
आपण म्हणतो का काय ताकद आहे? त्याच्यामुळं समाज महाराज होणं लय अवघड आहे. बायको मेली तरी बरं झालं म्हणावं लागतं. काय मग जमन का आपल्याला? अहो नुसता जास्त पाऊस झाला तर लोक म्हणले या देव आहे काय, इतकं लोकांचं वाहून गेलेलं कळा ना का? महाराज आपण कशाला बी देवाला दोषी ठरवतो महाराज. जर चांगलं झालं तर लोक म्हणते हा बरं आहे, आणि वाईट झालं देवाने वाईट केलं आमचं. बरेच लोक मला म्हणले महाराज इतके लोक 2 वर्षातून पंढरपूरला गेले, देवाला कळायला पाहिजे होता आषाढीला त्यांनी पाऊस पाडावा का? मी म्हणलो त्यांनी जर आषाढीला पाऊस पाडा नसता तर हजारांनी माणसं तिथं चेंगरून मेली असती. देव म्हणला लवकर पाऊस पाडितो आणि द्वादशीच्या आधी काढून देतो. त्याची खूबी महाराज, चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची. याच्या देवा त्याच्या मनात आलं का बाकी काढतच काय चालत नाही. आले देवाजीच्या मनात,
मना तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना.
आले देवाजीच्या मनात, तेथे कोणाचे चालेल ना. आता जास्त पाऊस झाला लोकांनी देवाला दोष द्यायला महाराज, पण देवाला दोष देऊन उपयोग नाही. आपल्या कर्माचे फळ आपण भोगतो महाराज. स्त्री एक अन्न अन्न करीता म्हणजे दुष्काळ पडला, तुकोबाराची धर्मपत्नी केली महाराज. तरी तुकाराम महाराज म्हणले बरे झाले देवा निघाले दिवाळी. कारण हे एवढं जे घडतंय का महाराज, हे सगळं प्रारब्धावर आहे. संसार सगळा आपला प्रारब्धावर आहे. आपल्या मनाप्रमाणे संसारात काहीच होत नाही. मला सांगा, आपण जे धरलं ते होतंय का दुसरंच होतंय?
दुसरंच होतंय. जे आपल्याला धरलं ते कवाच होत नाही. चांगला माणूस आपल्याला सकाळी सकाळी कवाच भेटत नाही. ज्याचं तोंड पाहिल्यावर दिवस बेकार जातो ते लगेच <laughs> राम राम, आणि त्याचं थुतर कवाच बघू नाही, तसले सकाळी भेटत नाही. आपले पैसे ज्याच्याकडे ते भेटत आहे का आपल्याला मागणार भेटत आहे? हा? अहो, चांगले माणसं भेटतच नाहीत मला. दलिंदराच्या संगतीत कुठे बी मार. हा? हे नशिबाचा खेळ आहे. जेवढं आपल्या प्रारब्धात आहे तेवढं मिळणार आणि हे सगळं मागच्या अनुसारानुसार घडत आहे. बरेच लोक म्हणतात बाई असं काऊन व्हायला लागले, समजून चालायचे मागच्या जन्मीचं आपलं काय
केले कर्म झाले तेची भोगाले, तेची भोगाले, तेची
उपजले मेले आयुष्य किती.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजलेले आयुष्य किती, आयुष्य किती.
केले कर्म झाले त्याची भोग आले. आपल्या संसारात आपल्या मनाप्रमाणे होत आहे का देवाच्या मनाप्रमाणे? हा हा बघा जरा ध्यान देऊन ऐका. आपण ते करतो जे आपल्याला वाटते आणि ते होतंय जे देवाला वाटतंय. म्हणून आपण असं करावं जे देवाला वाटतंय, मग होईल कसं? कळालं का नाही? का रेंजच नाही? आपण देवाच्या मनाप्रमाणे केलं की आपल्या मनाप्रमाणे होते. वागलं पाहिजे, वागलं पाहिजे. बायकोनं नवऱ्याच्या मनाप्रमाणे वागलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी शिक्षकाच्या मनाप्रमाणे वागलं पाहिजे, नोकरांनी मालकाच्या मनाप्रमाणे वागलं पाहिजे आणि भक्तांनी देवाच्या मनाप्रमाणे वागलं पाहिजे. कडीला जायला टाइम लागत नाही. आई विरुद्ध घडू द्या, किती बी घडू द्या, आपला जितकं कर्म आहे का तितकं विरुद्ध घडतं. त्याच्या पलीकडे विरुद्ध करण्याची ताकद देवाची नाही. लोक मध्ये देवाने आमचं वाईट केलं, त्याचं त्याला चांगलं करता नाही आलं तर आपलं काय वाईट करणार नाही? अहो गादीवरचं पाऊल वनवासाला जातो, सोपं आहे का? कर्मे दस, कर्मे श्रीराम, कर्मे रावण. काय ना आपलं काहीतरी मागच्या जन्मीचं पाप असल्याशिवाय आपल्याला वाईट दिवस भोगायला येत नाही, अजिबात नाही. मला हे कर्माचा दोष. आपल्या काही गोष्टी आईच्या उदरातच ठरलेल्या आहेत. माणसाला अन्न किती मिळणार आईच्या उदरात ठरलेले आहे. माणसाचं आयुष्य किती आईच्या उदरात ठरलेलं आहे. माणसाला धन किती भेटणार आईच्या उदरात ठरलेलं आहे. माणसाचं मरण कुठं आईच्या उदरात ठरलेलं आहे. आणि माणसाला विद्या किती मिळणार आईच्या उदरातच ठरलेलं आहे. विठ्ठला.
अन्न हे अन्न आहे महाराज, हे आपल्या प्रारब्धात असलं तर मिळतो. तुम्ही 2 वर्षांनी कोणाच्या घरी जेवणार आहेत, आपल्या प्रारब्धात आधीच लिहिलेलं आहे. अन्न सुद्धा ठरलेलं आहे. एखाद्या माणसाच्या घरी जर आपला जेवणाचा योगच नसेल, ताट वाढल्यावर बी माणूस उठून जातो. जातो का नाही महाराज? लोक म्हणते ताट वाढवतो पण खाता येत नाही, कारण हे आपल्या नशिबात ते जेवण नाही. सगळं प्रारब्धाने घडतंय. पैसा सुद्धा
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन. भले भले. तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन.
अन्न, मान, धन एकाच प्रमाणात तीन अन्न, मान आणि धन. अन्न आपलं कुठं जितकं मिळायचं तितकंच मिळालं. मग अन्न करता माणसाची चिंता करायची.